नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सर्वजण हे एकत्रित जेवणासाठी बसलेले असतात तेव्हा रम्या ही काव्यावर आवाज ओढून बोलते. त्यावेळेस पार्थला रम्याचा राग येतो आणि रम्यावर ओरडून बोलतो की हे बघ रम्या, तू असे आवाज काढून कोणावरही बोलायचे नाही आणि काव्यावर तर अजिबात नाही. तुमची शिक्षा माफ केली याचा अर्थ असा होत नाही की तुमचे सर्व पापे धुवून निघतात, हे सदैव लक्षात ठेवा. आणि तेव्हा रम्याची बोलती बंद होते. त्यानंतर आपण पाहतो रम्या ही वसुंधराला बोलते की आई, मला असे वाटते की मामी आणि काव्याच्या मध्ये कसली तरी ठेंगणी पडलेली आहे. आणि वसुंधरा तिला उत्तर देते की तर एकदम चांगले आहे, आता या ठेंगणीचा आपल्याला भडका कसा करायचा कसा करता येईल यावर आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. त्यानंतर आपण पाहतो जीवा हा आपल्या एका मित्राला फोन करतो आणि तो बोलतो माझ्याकडे एक रिकामी जागा आहे, आपण एक काम करूया, त्या रिकाम्या जाग्यामध्ये आपले ऑफिस सुरू कर करूया. आणि त्यावेळेस जीवाचे बोलणे हे नंदिनी ऐकते आणि जीवाला विचारते की कुठल्या मोकळ्या जागेबद्दल तुम्ही बोलत आहात. त्यावेळेस जीवा हा तिच्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करू लागतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवा हा नंदिनीपासून नक्की काय लपवत आहे हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.